आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत. लेखक संभाजी बबन गायके. त्याला त्यांनी एकदा नव्हे, दोनदा नव्हे, 9 वेळा माघारी धाडलं, तरीही तो 10व्यांदा परतून आला. त्याला आयुष्यात दुसरं काहीच प्यारं नव्हतं, फक्त लढाई करायची होती. छत्रपती शिवरायांच्या जन्माने आणि कर्माने पावन झालेल्या भूमीत एका शेतकऱ्याच्या पोटी जन्मलेल्या या मुलाच्या मनात एक गोष्ट निश्चित होती, झुंज घ्यायची. परिणाम हा शब्द त्याच्या कोशात नव्हताच, तर भीती हा शब्द तरी कसा असेल? 10वी उत्तीर्ण झाल्यावर कनिष्ठ महाविद्यालयासाठी गावातून तालुक्याच्या गावी जावं लागलं, तर तिथे हुतात्मा बाबू गेनू यांचं स्मारक नजरेस पडायचं. असं काहीतरी हातून घडलं पाहिजे, त्याचा विचार पक्का झाला. त्याने या विचाराला कृतीची जोड खूप आधीपासून द्यायला आरंभ केला होताच. शेतात राबायचं, तालमीत कसायचं, शाळेत जाऊन येऊन 8-10 मैल पळतच यायचं. गोटीबंद शरीर तयार होत होतं. शरीराचं वजन उंचीला मागे टाकून पुढे धावत होतं काही पावलं. ते वर्ष 1991-92 होतं. भारतीय लष्करात वर्षातून अनेक वेळा भरती कार्यक्रम आखले जात. सैनिक म्हणून युवकांना भरती करून घेताना कडक मापदंड असतातच. शारीरिक आणि वैद्यकीय तपासण्या अत्यंत काटेकोर असतात. शैक्षणिक कौशल्यही तपासलं जातं. आपले हे पहिलवान पहिल्या भरतीला पोचले आणि सर्व कसोट्या लिलया पार करते झाले. धावणे, उंच उडी, लांब उडी, पुलअप्स इत्यादी इत्यादीमध्ये पहिला किंवा फार फार तर दुसरा क्रमांक. पण एक गोष्ट आडवी आली. उंची आणि वजन यांचा मेळ बसेना. उंची तर कमी किंवा जास्त करता येण्यासारखी नव्हती. मग वजन कमी करणं गरजेचं झालं. प्रयत्न क्रमांक 2 ते 9 मध्ये दरवेळी 1.5-2 किलो वजन कमी व्हायचं, पण तरीही ते भरतीच्या निकषांच्या जवळ जाऊन थांबायचं. रिजेक्टेड शिक्का ठरलेला. 10व्या वेळी मात्र दैव काहीसं प्रसन्न झालं. चिकाटी पाहून. नेहमीप्रमाणे सर्वच कसोट्या पार पडलेल्या आणि भरती अधिकारी म्हणाले, नहीं होगा. त्याचवेळी मात्र तेथे उपस्थित असलेल्या जबाबदार वरिष्ठ अधिकाऱ्याची नजर या पहिलवान गड्यावर पडली. चेहरा ओळखीचा वाटत होता. 9 वेळा येऊन गेलेला पोरगा कसा विसरला जाईल? त्या साहेबांनी त्यांच्या अधिकारात या गड्याला लष्करात घेतलं. काहीच महिन्यात अंगावर लष्कराची वर्दी घालायला मिळणार होती.
बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये सैनिक असलेले शरीर सौष्ठवपटू चुलते श्री रमेश बळवंत यांच्यानंतर लष्करात भरती होणारा त्यांच्या परिसरातला हा केवळ दुसराच तरुण ठरणार होता. बेळगावच्या मराठा लाईट इन्फंट्री प्रशिक्षण केंद्रात पाऊल ठेवलं तोच प्रवेशद्वारात छत्रपती शिवरायांचा पुतळा दृष्टीस पडला आणि तिथं प्रशिक्षण घेत असलेल्या जवानांनी केलेला बोल छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय हा घोष कानी पडला आणि खात्री पटली की आपली पावले योग्य मार्गावर पडत आहेत. पण इथेही उंची, वजन, गणित आडवं आलं. इतर सर्व बाबी परिपूर्ण असल्या तरी देहाचे वजन काहीसे मर्यादेच्या पलीकडे होते. वैद्यकीय अधिकारी म्हणाले, नहीं होगा. पण भारतीय लष्कराला एक शूर निधडा जवान लाभण्याचा योग होता. 10व्या भरतीच्या वेळी भेटलेले वरिष्ठ अधिकारी येथेही देवदूत म्हणून उभे राहिले. संतोष तानाजीराव राळे हे आता मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये प्रशिक्षण घेऊन देशरक्षणासाठी स्वीकारले गेले. यथासांग प्रशिक्षण पार पडलं. कसम परेड झाली. त्या साहेबांनी विचारलं, कोणत्या बटालियनमध्ये जाणार? याची तर काहीही माहिती नव्हती. संतोष म्हणाले, जिथे प्रत्यक्ष लढायला मिळेल तिथं पाठवा साहेब. साहेब मनात हसले असतील. त्यांनी संतोष राळे यांना 7 मराठामध्ये धाडलं. ही पलटण सतत सीमेवर तैनात असते, अर्थात शत्रूच्या अगदी नाकासमोर. मर्दुमकी गाजवण्याची संधी मिळण्याची शक्यता अधिक. संतोष मोठ्या आनंदाने कर्तव्यावर निघाले. पहिली नेमणूक भारत पाकिस्तान काश्मीर सीमेवरील पूंछ सेक्टर येथे मिळाली. शत्रू तिथून अगदी नजरेच्या टप्प्यात दिसत होता. इथे काही महिने काढले कसेबसे, पण काहीच घडेना. रात्रभर दबा धरून बसायचं, पण शत्रू काही गावत नव्हता. रायफल शांत शांत असायची हातातली. मग देशाच्या काही सीमांवर बदली झाली. भूतान देशात जाऊनही चीन सीमा राखायला मिळाली, पण रायफल अजूनही शांतच होती. त्यामुळे संतोष यांना अस्वस्थ वाटू लागायचं. सैनिक आणि लढाई या एका नाण्याच्या दोन बाजू. हा रुपया बंद असला तरच खणकतो. काहीच वर्षात कारगिल घडलं, पण याही वेळी पुढे जायला मिळालं नाही. पण कारगिल युद्धविराम झाल्यानंतरही एका पाकिस्तान पुरस्कृत अतिरेकी गटाने भारताच्या काही चौक्या त्यांच्याच ताब्यात ठेवल्या होत्या. यांपैकी एक चौकी परत मिळवण्याच्या कामगिरीमध्ये मात्र संतोष यांना सहभागी होता आलं होतं. वाघाला शिकारीची चटक लागली होती, पण पुढे बरीच वर्षे तशी शांततेमध्ये व्यतीत झाली. संतोषराव पुन्हा अस्वस्थ झाले. त्यांचे बाहू तर फुरफुरत होतेच. 2007 वर्ष होतं. त्यांच्या जवळच उरी सेक्टर. मच्छिल येथे 56 RR अर्थात राष्ट्रीय रायफल्स बटालियन कार्यरत होती. ही बटालियन त्यांच्या अतिरेकी विरोधी यशस्वी अभियानामुळे सतत चर्चेत असायची.
मला RR मध्ये जायचं आहे. घातक कमांडो कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या जवान संतोष यांनी हट्ट धरला. 2 एक वर्षांनी वरिष्ठांनी सांगितलं, जाव. आणि मग हा मर्दगडी प्रत्यक्ष लढाईच्या मैदानात उतरला आणि रणभूमीने संतोष राळे यांची आर्जवे मान्य केली. वर्ष 2008. 18 अतिरेकी भारतात घुसणार आहेत अशी पक्की खबर लागली. त्यानुसार त्यांच्यावर चालून जाण्याची योजना तयार झाली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 2 तुकड्या तयार केल्या. मागील तुकडीत संतोष होते. एक तुकडी पुढे दुसऱ्या मार्गाने निघाली होती. त्या 18 जणांना भारतीय हद्दीत प्रवेश करण्यासाठी जंगलाने वेढलेला एक रस्ता वापरणं अनिवार्य होतं. या रस्त्यावर एक नाला होता आणि त्या नाल्यावर एक लाकडी पूल होता. नाल्यातील पाणी प्रचंड थंड असल्याने नाल्यात उतरून नाला पार करणं कोणालाही शक्य नव्हतं. त्यानुसार त्या रस्त्याच्या आसपास सापळा लावून संतोष आणि त्यांचे सहकारी सैनिक दबा धरून बसले. पहाटेचे 4 वाजले, पण अतिरेकी दिसेनात. थंडीमुळे सैनिकांची शरीरं आकडून गेलेली. तशाही स्थितीत बसल्या बसल्या शारीरिक व्यायाम करून शरीरात उष्णता आणण्याचे प्रयत्न सुरू होते. पण उजाडलं तरी अतिरेकी त्या लाकडी पुलावरून आले नाहीत. ज्या बाजूला RRची तुकडी होती त्या बाजूला अचानक गोळीबाराचे आवाज येऊ लागले. काही समजेना. जसे आपले खबरी होते तसे अतिरेक्यांचेही खबरी होतेच. किंबहुना आपल्या खबरीने हेतुपुरस्सर चुकीचा दिवस सांगितल्याची दाट शक्यता होती. एक दिवस किंबहुना एक रात्र आधीच ही श्वापदं आपल्या घरात घुसली होती. पहिला डाव आपल्या विरुद्ध गेला होता. वरिष्ठांनी संतोष यांना तुकडीसह माघारी यायला सांगितलं. हे अतिरेकी आपल्या दुसऱ्या संरक्षक फळीपर्यंत पोहोचण्यात यशस्वी ठरले होते. पहाऱ्यावर असलेल्या जवानांना त्यांची चाहूल लागली. भयावह धुमश्चक्री झाली. 45 राष्ट्रीय रायफल्सचे कर्नल जोजन थॉमस यांनी यातील 6 अतिरेकी टिपले. 22 ऑगस्ट 2008चा तो दिवस होता. पण यात जोजन साहेब आणि 2 जवान धारातीर्थी पडले. उर्वरित अतिरेकी तिथून पाकिस्तानी सीमेकडे पळाल्याचे वृत्त हाती आले. या पळपुट्यांची आणि संतोष यांच्या तुकडीची गाठ पडायची दाट शक्यता होती आणि तशी ती पडलीही. 4 तासांच्या पायपीटीनंतर संतोष आपल्या तुकडीसह मागे इच्छितस्थळी पोहोचले. लख्ख उजाडलं होतं. 8, 8:15 वाजले असावेत. माघारी येण्याच्या मार्गावर असलेल्या संतोष राळे यांच्या पथकाला माघारी न येता तिथून पळून जाणाऱ्या अतिरेक्यांच्या मार्गात दबा धरून बसण्याच्या आणि त्यांना ठार मारण्याच्या कामगिरीवर नेमण्यात आलं. आधीच्या रात्री प्रचंड थंडीत उघड्यावर झालेले जागरण आणि घडलेला उपवास यामुळे थकलेल्या जवानांना संतोष राळे यांनी माघारी पाठवलं आणि नवीन कुमक मागवली. त्यात घातक तुकडीचे काही कमांडोज होते.
प्रचंड गोळीबारामध्ये आपल्या सैनिकांनी जड युद्ध साहित्य जीवाचा धोका पत्करून पोहोचवण्याची कामगिरी यशस्वी केली. हे पथक एक डोंगर चढू लागलं. अंधारलं होतं. संतोष यांना हलकीशी चाहूल लागली. समोरून डोंगर उतारावरून कोणीतरी येत होतं. सर्वांनी त्वरित पवित्रा घेतला. संतोष यांना वाटलं की हे आपले जवान असण्याची शक्यता आहे. काही वेळा आपले जवान स्थानिक लोकांच्या वेशात त्या भागात फिरून माहिती घेत असतात. त्या दोघांकडे काही शस्त्रेही दिसत नव्हती. संतोष यांनी आपल्याजवळील वॉकी टॉकीवरून त्या तिघांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण फ्रिक्वेन्सी जुळली नाही. तेव्हा मागे असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्नही अयशस्वी ठरला. काहीतरी निर्णय घेणे गरजेचे होते, म्हणून संतोष यांनी सावधपणे त्या दोघांकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सहकारी जवानांना सावध राहण्याच्या सूचना दिल्या आणि ते पुढे निघाले. एवढ्यात त्यांच्या दिशेने एक गोळी फायर झाली. ती गोळी संतोष यांच्या डोक्याच्या अगदी जवळून मागे गेली आणि दगडावर आदळली. संतोष अगदी थोडक्यात बचावले होते. सावध असलेल्या संतोष यांच्या AK-47चा रोख त्या तिघांवर होताच. त्यांनी एक जोरदार फैर अचूक झाडली. ते तिघेही त्या टेकडीवरून गडगडत खाली आले. ते अगदी संतोष जिथे बसले होते त्या जागेच्या अगदी जवळ. त्या तिघांच्या हातातली शस्त्रे ते टेकडीवर खाली गडगडत येताना टेकडीवरच पडली होती. संतोष यांनी तीन अतिरेकी ठार मारले होते. संतोष यांनी खबरदारी म्हणून या तिघांच्याही मृतदेहांच्या टाळक्यात एक एक गोळी घालण्याचे आदेश त्यांच्या सहकार्याला दिले. ते तिघे एकमेकांशेजारी जणू एका ओळीत पडलेले होते. आपल्या जवानाने पहिल्याच्या डोक्यात एक गोळी घातली, दुसऱ्याच्याही डोक्यात एक गोळी घातली. त्याच्या डोक्यातील मेंदू बाहेर पडून तिसऱ्याच्या डोक्यावर जाऊन पडला. जवानाला त्या गडबडीत असं वाटलं की तो तिसराही अतिरेकी खलास झालेला आहे, आता परत गोळी मारण्याची गरज नाही. तो तिसरा जिवंत राहिलेला होता आणि दुर्दैवानं हे लक्षात आलं नव्हतं. हे तिघे अतिरेकी जिथून आले तिथेच आणखीन काही अतिरेकी लपून बसलेले होते. जोजन साहेबांच्या सोबत झालेल्या चकमकीत त्यांच्यापैकी काही जण जबर जखमी होते. शिवाय त्यांच्याजवळचा दारुगोळाही बहुधा संपुष्टात आला असावा. या अतिरेक्यांच्या शोधात संतोष आणि त्यांचे पथक पहाड चढू लागले. एके ठिकाणी शंका आली म्हणून ते दोन मोठ्या पत्थरांच्या आडोशाला बसले. अंदाज घेण्यासाठी जरासे डोके वर काढले तेव्हा एकाच वेळी तीन बाजूंनी जबरदस्त फायरिंग सुरू झालं. संतोष यांनी ताबडतोब जमिनीवर लोळण घेतली. अतिरेकी त्यांच्या वरच्या बाजूला होते. त्यांना अचूक नेम साधता येत होता. त्यांनी संतोष यांच्यावर गोळीबार सुरू केला.
त्यांच्या मस्तकाच्या अगदी वरून गोळ्या सुसाट मागे जात होत्या. माती डोळ्यात उडत होती. इतक्यात तिथल्या एका झाडाची वाळलेली फांदी साहेबांच्या डोक्यावर पडली. तशाही स्थितीत त्यांनी जवाबी फायरिंग जारी ठेवलं. त्यातले काही जण बहुधा मागे पळाले असावेत. एका अतिरेक्याच्या रायफलची मॅगझिन तुटली. तो एका झाडाच्या आड ती मॅगझिन बदलण्याच्या प्रयत्नात उभा होता. त्याची रायफल कोणत्याही क्षणी गोळीबारास सुरुवात करणार होती. संतोष यांनी त्याला आपल्या जीवाची पर्वा न करता दुसऱ्या बाजूने जात त्याला जबरदस्त ठोकला. त्याचे हात पाय वेगवेगळ्या दिशेला उडाले. कोथळा बाहेर पडला. आधीचे 3 आणि आता हा चौथा बळी मिळवला होता संतोष राळे यांनी. त्याचा मृतदेह पोलिसांच्या ताब्यात देऊन मग संतोष खाली आपल्या आधीच्या जागेपर्यंत आले. रात्री ठार मारलेल्या तिघांपैकी एकाचा मुर्दा तिथून गायब होता. रात्री अंधारामुळे काहीसा गोंधळ उडाला असावा. दोनच अतिरेकी असावेत असा समज झाला. पण तेवढ्यात संतोष यांना तेथील एका झाडामागे काही हालचाल दिसली. तर रात्री मरून पडलेला अतिरेकी चक्क जिवंत होता. त्याने स्वतःची स्वतः मलमपट्टी केलेली होती. संतोष राळे यांनी त्याला लांबूनच आवाज दिला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संदेशानुसार त्याला शरण येण्यास फरमावलं. त्याला त्याच्या अंगावरचे सर्व कपडे काढून टाकून पुढे यायला सांगितलं. पण त्याला यांची भाषा काही समजेना. मग वरिष्ठ साहेबांनी एक दुभाषी तिथं धाडला. त्या अतिरेक्याने त्या दुभाषामार्फत सांगितलं की तो जखमी असल्याने चालू शकत नाही, एक पाय निकामी झाला आहे, त्यामुळे कपडे काढणं शक्य नाही, जवळ कुठलंही हत्यार नाही. संतोष यांनी त्या अतिरेक्याजवळ जाण्याचा निर्णय घेतला, पण सहकारी जवानाला त्याच्यावर नेम धरून बसायला सांगितलं. जरासा जरी हलला तरी लगेच ठोक. संतोष राळे त्या अतिरेक्याच्या जवळ जात असताना त्याने त्याच्या कपड्यात लपवलेला हातगोळा काढला आणि त्याची पिन उपसून तो साहेबांच्या अंगावर फेकला. पण त्या फेकण्यात विशेष जोर नव्हता. संतोष साहेबांनी त्वरित जमिनीवर लोळण घेतल्याने त्यांना त्या फुटलेल्या गोळ्याचा काही उपद्रव झाला नाही. तो गोळा त्या अतिरेक्याच्या अगदी जवळच फुटल्याने आणि त्यात आपल्या जवानाने अचूक निशाणा साधल्याने तो आता मात्र कायमचा गेला. आधीच मेलेल्या दोघांचे मृतदेह तिथून हलवताना साहेबांनी काळजी घेतली. हे अतिरेकी मरताना त्यांच्या जवळचा हातगोळा अंगाखाली लपवून ठेवतात. त्यांचा देह उचलायला जाताच तो गोळा फुटेल अशी व्यवस्था करून ठेवतात. उत्तम प्रशिक्षण घेतलेल्या संतोष यांनी त्यांचा हा डाव ओळखला. अतिरेक्यांच्या बुटाला दोरी बांधून ती जंगली कुत्री मागे ओढली. हातगोळ्यांचे स्फोट अतिरेक्यांच्या शरीरांना आणखीनच क्षतविक्षत करत गेले. आधी डोंगरावर मारल्या गेलेल्या एकाचा साथीदार दुसऱ्या मार्गाने आपल्या मागे असलेल्या तुकडीच्या दिशेने निघाला होता. पण एका प्रामाणिक खबरीने वेळेत सूचना दिल्याने त्याचाही आपल्या जवान बंधूंनी खात्मा केला. सर्वांनी मिळून 6 दिवसात एकूण 18 अतिरेक्यांना कंठस्नान घडवलं होतं.
त्यावेळी हवालदार पदावर कार्यरत असलेले श्री संतोष राळे यांना पुढे नायब सुभेदार म्हणून बढती मिळाली. नंतर त्यांना लेबनान या आफ्रिकी देशात शांतीसेनेत काम करण्याची संधीही मिळाली. 18 अतिरेक्यांच्या निर्दालनात सहभागी होण्याची ही अतुलनीय कामगिरी बजावून संतोष साहेब गावी आले. हा मराठी मातीतला रांगडा गडी अगदी डाऊन टू अर्थ. त्यांनी घरी काहीही सांगितलं नव्हतं. देशासाठी लढण्याचे आणि शत्रूला ठार मारण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण झाल्याचे समाधान त्यांच्या हृदयात होते. ये दिल मांगे मोर ही त्यांचीही इच्छा होती. आता पुढची लढाई कधी याची ते वाट पाहत होते. आणि आपण काही फार मोठी कामगिरी केली आहे याचा साधा लवलेशही त्यांच्या बोलण्यात वागण्यात दिसला नव्हता आणि आजच्या घडीलाही दिसत नाही. त्या दिवशी त्यांच्या गावातल्या शाळेत प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम होता. नायब सुभेदार संतोष राळे या कार्यक्रमास उपस्थित होते. त्या दिवशीच्या वर्तमानपत्रात बातमी होती, आपले सुपुत्र श्री संतोष राळे यांना अशोक चक्रानंतर दुसरे स्थान असलेले कीर्तिचक्र जाहीर झाले आहे. गावकरी लोकांनीच त्यांना ही खबर दिली. त्या दिवशी दूरदर्शनवरही बातमी दिसली. संतोष राळेंनी फोन करून खात्री करून घेतली तेव्हा त्यांना खरी पटले, कारण एवढा मोठा पुरस्कार मिळेल असे त्यांना वाटलेही नव्हते. उलट आपले मोठे अधिकारी आणि जवान गमावल्याचे दुःख त्यांना होते. 29 मार्च 2009 रोजी भारताच्या तिन्ही सेनादलांच्या सुप्रीम कमांडर तत्कालीन महामहिम राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते कीर्तिचक्र स्वीकारताना नायब सुभेदार श्री संतोष तानाजीराव राळे यांची छाती अभिमानाने फुलून आली होती. आईच्या गर्भात शिकलेली झुंजाराची रीत त्यांनी प्रत्यक्ष रणभूमीवर उपयोगात आणली होती. जय हिंद. लेखक संभाजी बबन गायके, पुणे.